Thank you. स्थानिकांना एवढा विरोध झालाय की हे लोक स्थानिक सर्व बसले एक तर या स्थानिकांनी त्यांना जागा दिली त्या जागेचा गैरफायदा करत आहेत आणि महिला वर्ग स्थानिकांच्या अंगावर येत आहेत आता तुम्हाला प्रकार सांगतो या मार्केटमध्ये तत्करी नगराध्यक्ष सन्माननीय नगर परिषद नगराध्यक्ष सन्मान निर्जी नलावडे यांनी समी पर्यायी जागा आम्हाला इथं करून दिली त्या स्थानिक आमदारांनी आम्हाला सहाय्य केलं या ठिकाणी मार्केट नसल्यामुळे आम्हाला इथं बसायला जागा दिली आम्ही परप्रांतीला आपलेच माणसं म्हणून सामावून घेतली तीच लोक स्थानिकांच्या जीवार उठलेली आहेत आणि खोट्या तक्रारी आमच्याकडनं करत आहेत सांगायची उत्ति एवढी आहे सांगायची म विषय एवढाच आहे कारण फुलाच्या वेळी फुलं विकतात भाजी वेळी भाजी विकतात आणि हापूस नाव देवघर हापूसच्या नावाखाली करण्यासाठी आंबा डुप्लिकेट विकतात हे लोक मासे विकतात फळं विकतात भांगार विकतात मग स्थानिकांनी कुठं जायचं हे माणसं इथल्या स्थानिकांनाही डोकेदुखी झालेली आहे ज्या प्रशासनाने आजच्या इथं निर्णय नाही दिला तर सर्व परप्रांतीय आम्ही स्थानिक एकत्र येऊन प्रशासनाला पहिले आम्ही एक मुजत देऊन या सर्व परप्रांतीयाला आम्ही स्थानिक लोक इथून हाकलून देणार आहोत जे कायद्याने काय करायचं असेल ते प्रशासन करेल मी सर्व लोकप्रतिनिधी आव्हान करतो हे जे परप्रांती आहेत हे येणाऱ्या काळात ही डोकेदुखी आहे येणाऱ्या काळात ही खरोखर डोकेदुखी ठरणारी आहे कारण ह्यांची का प्रत्येक क्षेत्रात हिची घुसखोरी आहे जर प्रशासनाने स्थानिक प्रशासनाने ही वेळीच्या आवर् नाही घेतला तर आम्ही स्थानिक म्हणून इथे सक्षम आहोत आम्ही उद्यापासून याच्यावर कामाला लागणार आहोत एकच एक समोरचा सल्ला देतो आम्ही कुठल्याही माणसाला परप्रांत की हा स्थानिक हा भेदभाव केला नाही परंतु स्थानिकांच्या जर गरपेची करत असतील प्रशासनाला जर खोटी बातमी देत असतील ज्यांनी आम्ही चाळीसचाळीस वर्ष झगडून स्थानिकाला न्याय दिला बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून इतर स्थानिक अंगाच्या माध्यमातून हे कोण घेऊन बसलात आमच्यासाठी आमच्यासाठी खोट्या नाटे तक्रारी झाल्या तर शंभर केशी गेल्या आमच्यासारखा शिवसैनिक तयार आहे स्थानिक लोक तयार आहेत हे आमच्याच लोकांना सांगणार आहे जर समजा पत्रकार तुम्हाला सांगतो आज ह्या ठिकाणी काय निर्णय झाला नाही आमच्यावर खोट्या केची झाल्या तर आम्ही स्वतःहून किती ही केशी होऊ नये त्यांची दुकान काढून बाहेर फेकून देणार माझ्यावर काय लागायचं सेक्शन लावून घ्या काय करतात माझा जांभळाचा व्यवसाय आहे माझा जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा पारंपरिक धंदा आहे ज्या ज्या ठिकाणी आम्ही धंदा करायला जातो त्या ठिकाणी एक रुपयाची वस्तू दहा रुपयांची खरेदी करतात त्यामुळे यांच्याकडे आमचे मतभेद होतात आणि त्यांना एवढंच सांगितलं बहिणी तुम्ही एक धंदा करताय तो तुम्ही धंदा करा तिचा नवरा सांग, मला सांगतो तू मला कोण सांगणार आम्ही कोण फुकर आम्ही का फुकट घेतो काय ही भाषा आणि ही बाई मला फोन करून एका तासापुढे माझ्या कॉल आहे तू ताबडतोब चौकात आहे नाहीतर मी काय ते बघतो अरे मी सैनिक आहे बाळासाहेबांचा ही कोण आहे बाई माझ्या वॉल दर रिकॉर्ड आहे मला सांगते तू आशी चिधा तू तिथं नाकार आहे मी काय बाई मला सांगणार नाकारे म्हणून हे स्त्री झाली म्हणून मला चॅलेंज करते ऐशीपासून मी राजकारणात आहे मी मी साहेबांना एवढं सांगतो जे योग्य असेल तर तुम्ही कारवाई करा संपूर्ण सहकार्य आम्ही तुमच्याशी द्यायला तयार आहोत मी पालकमंत्र्यांशी बोलतो त्या स्थानिक आमदारांशी बोलतो तिथल्या खासदारांशी बोलतो विरोधी पक्ष वैभव नाईकशी बोलतो संदेश पारकरांशी बोलतो माझ्या आयुष्याची जवळजवळ बेचाळीस वर्ष समाजकारण आणि राजकारणामध्ये मी घालवली गेली गंडवंतांपासूनच आम्ही कार्यकर्त आहे परंतु साहेबांसमोर तुम्हाला सांगतो त्या स्थानिक प्रशासनाला मी सांगतो पालकमंत्र्याला मी सांगतो की जर का स्थानिकावरती अन्याय झाला तर ह्याच्यापुढे जेवढ्या मी केसिस लोक लोकांसाठी घेतला त्यांना आणि